तिकडे नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar आंनी केला. पेपर फुटी आणि परीक्षांमध्ये होणाऱ्या घोटाळ्यांचं लोण नीट परीक्षेपर्यंत पोहोचले. NTA सारख्या संस्थांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षाही पारदर्शकपणे पार पडणार नसतील तर विद्यार्थ्यांनी विश्वास तरी कुणावर ठेवावा? मलिद्यासाठी युवांच्या भविष्याशी खेळणं सरकारला शोभतं का? युवांच्या भवितव्याशी खेळणाऱ्या सरकारला आता नीट रुळावर आणण्याची गरज आहे, असं Rohit Pawar आंनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी काय ट्विट केले ते आपण पाहूया. तर आज पेपर फुटवी आणि परीक्षांमध्ये होणाऱ्या घोटाळ्यांचं लोण नीट परीक्षेपर्यंत पोहोचले. NTA सारख्या संस्थांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षाही पारदर्शकपणे पार पडणार नसतील तर विद्यार्थ्यांनी विश्वास तरी कुणावर ठेवावा? काही कोटींच्या मलिद्यासाठी युवांच्या भविष्याशी खेळणं सरकारला शोभतं का? सरकार मलिदा देणाऱ्यांना पास करत असेल तर सर्वसामान्यांनी स्वप्न बघायची की नाही, असे अनेक सवाल Rohit Pawar यांनी उपस्थित केले.